जरांगे पाटलांचे सहकारी गंगाधर काळकुटेंना अज्ञातानं फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. संतोष देशमुखानंतर तुझाच नंबर होता असं अज्ञातानं म्हटलंय. तर फोन करणाऱ्यांना आपली ओळख धनंजय मुंडे समर्थक असल्याची करून दिलेली आहे. धनंजय मुंडेंना बदनाम करत असल्याचा आरोप त्यानं केलेला आहे. धमकीची ऑडिओ क्लिप आता समोर आली आहे.
यारवळीच ठोकतो का नाही बघ. धनंजय मुंडे लांबच राहिला.
अरे मला मारशील तू, संतोष भैयासारखं तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच म्हणले मी.
आर तुझ तुझा आर तुझा तर दुसरा नंबर होता संतोष बायाचा, तुझा तर दुसरा नंबर होता मारायला.
मलाच मारणार आहे, तुमचा प्लॅनच होता मला मारायचा. हा हो ना, माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना. तू म्हणला ना तुझा
हा, तुझाच नंबर होता, माझा नव्हता.
माझा होता ना, तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती, पण माझाच नंबर होता ना.
मा माझ्या हाताने नाही सुपारी दिलेली.
ठीक आहे, उद्या ये कुठं भेटायचं मला मारायला येतो. हा मी येतो कुठे ते
आ, तू ये परळीमध्ये ये, चल.
परत येतो. हा तू कायला आधी म्हणला इथं वांगी ते इथलं बीड तालुक्यातलं गाव सांगतो.
ये ना, ये ना परळीमध्ये ये, परळीमध्ये डायरेक्ट जगण्याचं कार्यालय आली.
खरं नाव सांग, येतो होता का नाही बघ.
पहिला तू तू पहिला कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं?
खरं नाव सांग, मी परत येतो. हा
तिथं ये पहिला तू.
माहिती आहे ना, माहिती आहे ना, येतो ना तिथं येऊ का कार्यालयात, तिथं येतो. हो.
हा, एकटा ये तू, एकटा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.